दिंडोरी येथे अल्टो कार आणि दुचाकी अपघातात सात जण मृत्युमुखी. अल्टो कार नाल्यात पडल्यानं बाहेर पडता आले नाही, दुचाकीस्वार जखमी. दिंडोरी येथे झालेल्या अपघातात सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समिती समोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी आणि एक मोटारसायकलचा अपघात झाला असून अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नाल्यात पलटी झाली होती. सदर अपघातात अल्टो गाडीमधील देवीदास पंडित गांगुर्डे वय वर्ष अठ्ठावीस राहणार सारसाळे तालुका दिंडोरी नाशिक, मनीषा देवीदास गांगुर्डे वय वर्ष तेवीस, उत्तम एकनाथ जाधव वय वर्ष बेचाळीस राहणार कोशिंबे तालुका दिंडोरी, अलका उत्तम जाधव वय वर्ष अडतीस राहणार कोशिंबे दिंडोरी, दत्तात्रेय नामदेव वाघमारे वय वर्ष पंचेचाळीस राहणार देवपूर देवठाण तालुका दिंडोरी, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय वर्ष चाळीस राहणार देवपूर देवठाण, भावेश देवीदास गांगुर्डे वय वर्ष दोन राहणार सारसाळे तालुका दिंडोरी नाशिक असे सर्व सात जण मयत झाले असून मोटारसायकलवरील मंगेश यशवंत कुरघडे वय वर्ष पंचवीस, अजय जगन्नाथ गोंद वय वर्ष अठरा राहणार नडगेगोट तालुका जव्हार पालघर सध्या राहणार भोला पिंपळगाव सातपूर हे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचाराकामी जिल्हा रुग्णालय नाशिक येथे दाखल करण्यात आले. अल्टो गाडीतील मयत हे त्यांचे नातेवाईकांच्या मुलाचा वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरता नाशिक येथे गेले होते. परत त्यांच्या गावी जात असताना सदरचा अपघात झालाय. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूचे पाणी असलेल्या नाल्यात पलटी झाल्यानंतर बाहेर निघताना आल्यानं त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू पावल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस करत आहेत.